आज आपण दोन दिवसात ब्लाऊज तयार झाल्याचं ब्लाऊज कलेक्शन करणार आहोत. पाहू शकता हे सर्व हे ब्लाऊज शिवून झालेले आहेत तयार. याचे व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेले आहेत, तर जाऊन नक्की चेक करा. लेसचा उपयोग करून हे असं हे ब्लाऊज सुंदर आपण डिझाईन तयार केलेलं आहे. हे सुद्धा लेसचा उपयोग करून ब्लाऊज तयार केलेलं आहे, छान पाहू शकता. असं हे आपलं ब्लाऊज कलेक्शन आहे. हे आठ ब्लाऊज आपण दोन दिवसात शिवलेले आहेत आणि हे लेसचा उपयोग करून आपण हे असं सुंदर आपण हे डिझाईन केलेलं आहे. आणि हे आहे टू पीस कटोरी, पाहू शकता ही लेस आपण लावलेली आहे. ही फ्लावर लेस आहे आणि आपण त्या त्याचेच कट करून फ्लावर आपण बाहीला लावलेले आहेत. खूप छान अशी आपली बाही तयार झालेली आहे. कारण ह्याला बाहीला काहीच आलं नव्हतं, प्लेन आलं होतं, म्हणून हा लेसचा उपयोग आपण बाहीसाठी केलेला आहे. खूपच डिझायनर असं हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. आता हे आहे दुसरं ब्लाऊज. हे साधाच प्रिन्स टू पीस कटोरी आहे आणि पाहू शकता बाही एकदम छान अशी एक सारखी प्लेन आलेली आहे बाही. आणि आपण बाहीचा उतार चार इंच दिलेला आहे, म्हणून आपली बाही कुठंच चोळ वगैरे आलेलं नाही. असं हे आपलं गोल गळा झालेला आहे छान. आता हे तिसरं ब्लाऊजसुद्धा आपण गोल गळ्याचं शिवलेलं आहे आणि याला बाहीला आपण लेस लावलेली आहे. हा कपडा वेगळा आहे आणि लेस मात्र साडीची काढून त्यांनी दिलेली आहे, पैठणी साडी आहे. आणि आपण एकदम फिनिशिंगमध्ये ही आपण लेस जोडलेली आहे. आतून अजिबात कुठंच आपण वरच्यावर जोडलेली आहे, आतून कुठंच त्याला कटबीट केलेलं नाही आहे. तर असं हे गोल गळ्याचं ब्लाऊज आहे पैठणी साडीवरचं. अतिशय छान हे ब्लाऊज तयार झालेलं आहे गोल गळा. आणि हा आहे येलो कलर, हे नवरीच्या आईचे ब्लाऊज आहे. आणि हे हा येलो कर कलर पान गळा असल्यामुळं घालतानीच थोडासा फाटला होता, तर आपण त्याचं ते पॅच करून लावलेला आहे लेसचा. आणि हे दोन प्लाच पॅच आपण दिलेले आहेत. आणि हे झालेलं आहे डिझायनर ब्लाऊज. फाटलेलं ब्लाऊज आपण डिझायनर ब्लाऊज केलेलं आहे. आता हे सुद्धा गोल गळ्याचं ब्लाऊज आहे आणि टू पीस कटोरी आहे. आणि हे दोनच दिवसात दोन दिवसातच आपले हे ब्लाऊज तयार झालेले आहेत.
आणि एकाच मापाचे ब्लाऊज आहेत हे सगळे. आता हा पण येलो कलर आहे, टू पीस कटोरी आहे, पाहू शकता. ही याचीच लेस उरलेली आपण त्या येलो ब्लाऊजला लावलेली आहे आणि चौकोनी गळा करून ही लेसचा उपयोग आप-, आपण असं चौकोनी गळ्याला केलेला आहे. आणि हे पण काठापदराच्या साडीवरचं ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज सिल्क कॉटन आहे. आता हे सुद्धा काठापदराच्या साडीवरचं ब्लाऊज आहे आणि याला आपण थोडंसं डिझाईन दिलेलं आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेला आहे. आणि याचा सुद्धा फोटो आपण टाकलेला आहे सुरुवातीलाच. असं हे आपलं आजचं ब्लाऊज कलेक्शन होतं. आवडलं तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि तुम्हाला काही कमेंट्स असतील, तुमच्या काही समस्या असतील, ब्लाऊजमधली कटिंग असेल, तुमच्या मापाची ब्लाऊज तुम्हाला पाहिजे असेल कट करून, तर नक्कीच तुमच्या माप तुमचा स्वतःचा नंबर द्या, म्हणजे ब्लाऊजचं छातीचं माप द्या किंवा ब्लाऊजवरून मापं सांगा, नक्कीच तुमच्या तुमच्या मापाची कटिंग करून दाखवेल. पाहू शकता हे आपण लेसचा उपयोग करून हे डिझाईन केलेलं आहे आणि हा आहे वेल्वेटचा ब्लाऊज आणि हे आपण दोरी लटकन केलेलं आहे. छान असा हे ब्लाऊज आपला तयार झालेला, हा खूपच छान हे ब्लाऊज तयार झालेला आहे आणि याची शिलाई आपण पाचशे रुपये घेतलेली आहे. अतिशय छान असा हा ब्लाऊज आपला तयार झाला आहे, डिझायनर ब्लाऊज. नक्कीच तुमच्याकडे सुद्धा असेच ब्लाऊज आले तर तुम्ही लेसचा उपयोग करून अशी डिझाईन वगैरे करू शकता. तर हे होतं आजचं आपलं ब्लाऊज कलेक्शन. कसं वाटलं कमेंट्स करून नक्की सांगा.